नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य शासन बांधकाम कामगाराच्या हितासाठी अनेक योजना राबवत असते. त्यामध्ये आता एक योजनेची भर पडली आहे, ती म्हणजे वर्षाला 12,000 रुपये पेन्शन बांधकाम कामगारांना मिळणार आहे. हे 12,000 रुपये पेन्शन वर्षाला कुण्या कामगाराला मिळणार आहे व याची सविस्तर माहिती एक GR काढून राज्य शासनाने दिली आहे. तर या संदर्भातच आपण कोण पात्र असणार आहे व या योजनेचा लाभ मिळण्यासाठी कागदपत्रे, अटी व शर्ती काय असणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत दिनांक 19 जून 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण सविस्तर शासन निर्णयामध्ये पाहू शकतो की निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्याची पात्रता व निकष काय असणार आहेत. तर यामध्ये बघा, वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित कामगाराचे पती पत्नी निवृत्तीवेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. वर्षाला 12,000 रुपये मिळण्यासाठी काही कामगारांना निकषही देण्यात आले आहेत. यामध्ये निकषामध्ये बघा, पहिल्या सुरूला मंडळाकडे नोंदीत असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे आहेत. 10 वर्ष असेल तर 50% म्हणजे 6,000 रुपये व 15 वर्ष असेल तर 75% म्हणजे 9,000 रुपये. यानंतर 20 वर्ष नोंदणी असेल तर वर्षाला 12,000 रुपये असे हे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. निवृत्तीवेतनाचा लाभ मिळवण्यासाठी मंडळाकडे विहित नमुन्यातील अर्ज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो लावून त्यासोबत आपले आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा व जन्मतारखेचा पुराव्यामध्ये जन्मदाखला व TC सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला व बँक पासबुक हे कागदपत्रे लावून अर्ज आपल्या जिल्हा कार्यालयामध्ये सादर करावा. अशा प्रकारे आपण हा लाभ मिळवू शकतो.